काम छोट लोक विशेष करून तरुण पोर कुचरवाट्यावर बसतात आता वाटूरला किती कुचरवटे आहेत काही काही नाही मला माहीत नाही पण कुचरवाट्यावर बसता तर व्हॉट्सअपला टाकता काय येतं व्हॉट्सअपला काय का लपड व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा धुमाकूळ आहे तुम्ही इतकंही काही टाकलं की सगळ्या टीव्हीवर व्ही चांगली बाकी येत नाही आता मी एवढी बडबड केली एक दीड तास हे काही नाही येणार मग कुचर वाट्यावरच्या माणसानं जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं नागमोडी की लगेच पेपरला येतं लगेच टीव्हीला येतं मी सांगितलं की कुत्रा माणसानं चावलं त्याची बातमी होत नाही पण ज्याने व्हिडिओ पाठवला त्याचं नाव माहीत नाही ती बातमी घरी येतं कुठे पण तपासत नाही कुचर वाट्यावर बसल्या ते काय का की आमच्या गावातले नऊ दहा जण आहेत ना आमदाराच्या जामणीला बांधलेले अरे तुमच्या गावात वॉटर पाणी आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड तुमच्या गावात चार पाच सभा मंडप आणले तुमच्या गावात लाडक्या बहिणीचे पगारा चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळ योजनेच्या पगार चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत हे फटक्यावर मामाय इथं कलेक्टरला पेन्शन होत तहसीलदाराला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होतं मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होतं शेतकऱ्यांना आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगाराला चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असेल तर करू शकता पण वाट्यावरचा काय टाकतो की हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहतात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अन्न भक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अन्न भक्त आहेत कोण घेत कुचार वाट्यावरचे काचीच बातमी होती पाहिजे काय लिहित ते मोदीजींनी काय दिलं देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय केलं आणि तुझ्या गावात जे आलं ना ते बवनराव मलिकांनाच दिलं पंचवीस वर्षात दुःखांनी काड्याची डब्बी दिली नाही कोणता पक्षावाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझा आहे गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही आणि जाड्याची डबी आणून दाखवा नाही तर झेंडूगामची झेंडूबामची बाकी आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून राहलात पक्ष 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 काय आहे जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष काय जतावी पक्षी येत आपल्या तालुक्यात जतावी पक्षी आहेत काय पक्ष येत काय आणलं काय दिलं काय करणार त्याला विचारा या मारुतीच्या पारावर आणि सांगा की आम्ही हे आंदोल आणि ते आणतो ते करत ते म्हणजे अमूक अमुक नळग्याचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुख फोनवर खायचा रोड उकरून काढा आमचा काय समन्वन नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही होतेदार होतेदारास काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्या दिस तुझं बिल काढणार नाही लावले त्या चौकशी कामाची ऐकतो ना सांभाळा मोठ्या गाळ्या पाळ्या मोठमोठ आल्या पन्नास पन्नास लाखाच्या डोळ्यात सर्ज्यात लोकांच्या लोकांचे फोटा आहे हे आल्या बोलू आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की वाट्यावरची चर्चा जी असती ना तर ही चर्चा ऐकूच ना ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका अरे ते कुचारवाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन रावणी कर्म केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया बापाला फेरणीला दिलेत तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळे अरे आमचंच घेतो ना आमच्याच पडल्यावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काही घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला बरं तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होते त्या घनशामी विधानसभामध्ये शंभर कोटी हो शेतकऱ्यांचे पैसे